बोदवड तालुक्यातील येवती येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकोणावीस एप्रिलला शाळा पूर्वतयारी मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी पालकांना पूर्वसूचना देऊन दखलपात्र बालक, माता पालक यांना निमंत्रित करण्यात आले होते. पालकांसहित बालकांनाही पुष्पगुच्छ देऊन शाळेचे मुख्याध्यापक दिलीप जवरे यांच्याकडून स्वागत करण्यात आले. तदनंतर ढोल वाजवून मिरवणूक काढण्यात आली. तर पालकांमधून ज्येष्ठ नागरिक, महिला, शेलवड केंद्राच्या केंद्रप्रमुख श्रीमती प्रतिमा चौधरी यांच्या हस्ते मेळाव्याचे उद्घाटन फीत कापून करण्यात आले. यावेळी शाळेतील बालकांच्या क्षमता तपासणीकरता एकूण सात स्टॉल लावण्यात आले होते. नाव नोंदणी, शारीरिक व मानसिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनिक विकास, भाषा विकास, गणन पूर्वतयारी मार्गदर्शन करण्यात आले. यासाठी माता पालक गटाच्या मातांचा आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या स्टॉलवर क्षमता तपासणीकरता स्वयंसेवक म्हणून मदत घेण्यात आली. या मेळाव्याची सजावट, रांगोळी काम माता पालक, अंगणवाडी सेविका यांनी केली. मेळाव्यास एकूण सोळा बालकांनी उपस्थिती नोंदवली. बालकांना प्रत्येक स्टॉलवर आनंद मिळाला. शाळेतील शिक्षक दिलीप जवरे, श्रीमती सरला साबळे, योगेश घाटे, ईश्वर मंडावरे यांनी बालक आणि माता यांना यथोचित मार्गदर्शन केले. तर केंद्रप्रमुख प्रतिमा चौधरी यांनी संपूर्ण माता मेळाव्यास मार्गदर्शन केले. मेळाव्यास उपस्थित बालकांना चॉकलेट आणि केळी देण्यात आली. तर स्वयंसेवक म्हणून काम करणाऱ्या सर्व स्वयंसेवकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. अंतिम मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.